Hello everyone, Anuja's रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला शेवग्याच्या पाल्याची भाजी ही का करायची आणि कशासाठी करायची, याचे फायदे काय आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेवग्याच्या पाल्याची भाजी ही आरोग्यदायी असून कॅल्शियम, प्रथिने आणि जीवनसत्वे भरपूर प्रमाणात असल्यामुळे हाडांसाठी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आणि स्नायूंच्या मजबूतीसाठी अतिशय फायदेशीर मानली जाणारी अशी शेवग्याच्या पाल्याची भाजी अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्ध माणसांपर्यंत सर्वच जणांसाठी आरोग्यदायी असणारी ही भाजी. चला तर मग रेसिपी बघूया. इथे मी खूप अशी छान कोवळी कोवळी पाने घेतलेली आहेत, बघू शकता तुम्ही. पाने छान निवडून घ्यायची आहेत आपल्याला. देठ कोवळा असेल तर घेऊ शकता, कठीण देठ असेल तर नाही घ्यायचा. पाला छान आपल्याला निवडून घ्यायचा आहे. भाजी निवडल्यानंतर स्वच्छ एक दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. एक दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची. भाजी धुतल्यानंतर आपल्याला ती कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. साधारण एक ते दोन शिट्टीमध्ये भाजी छान शिजते, एका शिट्टीमध्ये शिजते. कुकरमध्ये भाजी, त्यामध्ये थोडीशी तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळही टाकू शकता भिजवलेली, तुरीची डाळ टाकली आहे मी, आणि एक दोन ते तीन आमसूल, एक कडवटपणा भाजीचा कमी व्हावा म्हणून. आणि इथे मी एक अर्धा पेला फक्त पाणी टाकणार आहे. भाजी शिजेल एवढंच पाणी टाकायचं आहे, जेणेकरून भाजी आपल्याला सुकी करता येईल. ती सुकी भाजी करायची आहे. मिक्स करायचे आणि आपण त्याची एक शिट्टी काढून घेणार आहोत. एक शिट्टी झाल्यानंतर गॅस थोडा बारीक करायचा आणि एक दोन ते तीन मिनिट मंद आचेवर ठेवायचे. फोडणीसाठी आपल्याला इथे एक लागणार आहे कांदा आणि एक दोन ते तीन हिरव्या मिरच्या. शिट्टी झालेली आहे. कुकर थंड झाल्यानंतर आपण बघणार आहोत त्यामध्ये पाणी किती राहिलंय. बघू शकता पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. थोडंसं पाणी आहे पण ते पुरेसं आहे भाजीमध्ये आपल्याला. भाजी आपल्याला गरगटायची नाही, फक्त जस्ट मिक्स करायची आहे आणि आपल्याला आहे अशी ती फोडणीमध्ये परतून घ्यायची आहे. यासाठी मी इथे पॅनमध्ये एक दोन ते तीन चमचे तेल टाकून घेणार आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकणार आहे कांदा. कांदा लालसर भाजून घ्यायचा आहे, कांदा आणि मिरची, आणि थोडंसं जिरं टाकायचं आहे. जिरं ऑप्शनल आहे, आवडत असेल तर.
कांदा, जिरं आणि मिरची भाजून घ्यायची आहे. कांदा छान लाल भाजल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि भाजी आणि वरून थोडंसं मीठ आणि भाजी छान अशी परतून घ्यायची, अगदी त्यातलं सर्व पाणी संपेपर्यंत भाजी मिक्स करून घ्यायची. खूप हेल्दी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. मीठ टाकायचं आहे, परतून घ्यायची आणि चवीलाही खूप छान लागते. नक्की जरूर एकदा ट्राय करा आणि क कमेंटमध्ये सांगा केल्यानंतर कशी झाली आहे ती. बघू शकता तुम्ही, पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि आपली खूप छान स्वादिष्ट अशी शेवग्याच्या पाल्याची भाजी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि Anuja's recipes या चॅनेलला subscribe करा. Thank you.